तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकारच्या एक कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाची मागणी तीव्र झाली आहे. वेतन, भत्ते आणि पेन्शन यांचं सक्षम समीक्षण करण्यासाठी सरकारने लवकरच आठवा वेतन आयोग गठीत करावा अशी कर्मचारी संघटनांची मागणी आहे. नॅशनल काउन्सिलचे Topside Joint Consultative Machinery for Central Government Employees सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी सरकारला पत्र लिहून मागणीचा पुनरुच्चार केला आहे. वेतन आयोगाचं गठन दर दहा वर्षांनी होतं, त्यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये वेतन आयोग कट गठीत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आठव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांच्या बेसिक वेतनात पंचवीस ते पस्तीस टक्के वाढवण्याचा अंदाज आहे. तसं झाल्यास कमीत कमी मूळ वेतन मासिक सव्वीस हजार रुपयाच्या जवळपास असेल. फिटमेंट फॅक्टरवरून दोन पॉईंट सत्तरवरून तीन पॉईंट अडुसष्टपर्यंत जाण्याची शक्यता आहे. वेतन आयोगाचं गठन आपल्या देशात दर दहा पा दहा वर्षांनी होत आलं आहे. आठव्या वेतन आयोगाचं गठन गठन एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत केलं जाईल असं अनुमान आहे. आतापर्यंत केंद्र सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. मोदी सरकार तिसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतर एक कोटीहून अधिक केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांची आठव्या वेतन आयोगाबद्दलची उत्सुकता वाढली आहे. विद्यमान आर्थिक परिस्थिती पाहता वेतन आयोगाचं गठन तातडीने केलं जावं अशी मागणी त्यांनी लिहिलेल्या पत्रात केली आहे. दोन हजार पंधरा नंतर सरकारी महसूल दुप्पट झाला आहे. कर संकलनातही वाढ झाली आहे. मात्र केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन महागाईच्या हिशोबाने वाढ झालेली नाही. कोरोना महामारीनंतर सरकारची कमाई आणि महागाई या दोन्हीमध्ये खूप वाढ झाली आहे. महागाईने कर्मचाऱ्यांनी पेन्शनची क्रयशक्ती वाढ घटवली आहे. त्यामुळे लवकरात लवकर आठवा वेतन आयोग गठीत करून कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्त्यामध्ये सुधारणा करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.